Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विनापरवाना पिस्तल घेऊन फिरणारा तडीपार गुन्हेगार विटा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. विट्यातील प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड या तडीपार गुन्हेगारास पोलिसांनी अटक केली आहे. नेवरी रस्त्यावर पाठलाग करून चिंगळ्या गायकवाडला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अवैध पिस्तूल बाळगणाऱ्या चिंगळ्या गायकवाडवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्यासह वरिष्ठांच्या आदेशानुसार विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास गुन्हेगारांवर करडी नजर राखण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. त्यानुसार काल रविवार पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास गुन्हे प्रकटीकरण पथकासह पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर हे परिसरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस कर्मचारी उत्तम माळी आणि प्रमोद साखरपे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हद्दपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड, वय पंचवीस, राहणार विवेकानंद नगर, विटा हा नेवरी रस्त्याने विटा शहराकडे येत आहे. यानंतर पोलिसांच्या पथकाने नेवरी रोडला खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करत सिद्धिविनायक सृष्टी कमानीजवळ सापळा रचला. यावेळी हद्दपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड याने पोलिसांना ओळखून नेवरी रस्त्यावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी पाठलाग करून चिंगळ्या गायकवाडला पकडले. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक लाकडी तपकिरी रंगाची ग्रीप असलेली देशी बनावटीची पिस्तल व एक जिवंत गोळी मिळून आली.
यानंतर पोलिसांनी चिंगळ्या गायकवाडवर गुन्हा दाखल केला असून त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने चिंगळ्या गायकवाड याला अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन करत आहेत.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम आणि विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर यांनी गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सतर्क गस्त करण्याबाबत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्याबाबत, अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत तसेच बेकायदा बिगर परवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये विटा पोलीस स्टेशनच्या डिटे गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना तसेच बीट अंमलदारांना गस्त पेट्रोलिंग करून सदरबाबत कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार आणि पोलीस उपनिरीक्षक विशाल कोळेकर, काय नाव विशाल विशाल येळेकर यांनी यांना गस्त करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्याप्रमाणे त्यांना तडीपार इसम प्रशांत उर्फ चिंगड्या गायकवाड हा नेवरी रोडने विटा शहराकडे येत असल्याबाबत police head constable Uttam Mali, police constable Pramod Sakarpe यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने नेवरी नाका येथे सदर पथक गेले असता सिद्धिविनायक सृष्टी कमानीजवळ हद्दपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड हा आल्याचे दिसून आले आणि तो पोलिसांना बघून पळून जाऊ लागला. सदर गुन्हेकरण प्रकटीकरण पथकाने त्याला शिताफीने पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक गोळी मिळून जिवंत राऊंड काडतूस मिळून आलेला आहे. त्याबाबत त्याच्याकडे सदर शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळून आलेला नाही. त्यामुळे सदर इसमास दोन पंचासमक्ष झडती घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर विटा पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर तडीपार इसम प्रशांत गायकवाड यास सदर गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयापुढे हजर केले असता त्याला दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.